मी कारीमध्ये आपल्या शेतकऱ्यांनी कर्जाच्या टेन्शनमध्ये आत्महत्या केलेली आहे. तर
शरद गंभीर, शरद गंभीर.
शरद गंभीरे आपल्या ह्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. तर आम्ही आज संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या आव्हानानुसार आम्ही आमच्या जगदंबा परिवाराच्या वतीनं आणि सकल मराठा समाज यांच्या वतीनं आम्ही आज आमच्यातर्फे जेवढं काही शक्य होईल तेवढे आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि मी आपल्या बार्शी तालुक्यातील आणि जेवढा काही प्रत्येक समाज आहे आणि सकल मराठा समाज, धनगर समाज, आम्ही प्रत्येक समाजाला आवाहन करतो की आपल्या तालुक्यातील अशी आत्महत्या कधी घडलेली नव्हती, परंतु आज ही आत्महत्या झालेली आहे. तर सर्वांनी उद्या आजपर्यंत त्यांचा बँक अकाउंट नंबर नाही, परंतु उद्या सोमवारी उद्या आपण बँक अकाउंट नंबर काढणार आहोत. त्याचा Paytm, Google पे ह्याच्यावर आपण नंबर ज्यावेळेस आपण आता ज्या व्हिडिओवर आपण बघताय त्या व्हिडिओवर उद्या तो नंबर टाकण्यात येईल. आणि जास्तीत जास्त कशी आपल्याला ह्या घराला, ह्या शेतकऱ्या, आपल्या गरीब शेतकऱ्याला, आपल्या ह्या कुटुंबाला कशी मदत करता येईल तसा आपण जास्तीत जास्त आपण प्रयत्न करायचा आहे. आणि आपल्याला जसं आपण सकल मराठा समाजानं मुंबईला जशी मदत केली होती तसं आपल्याला ही मदत प्रत्येक गावागावातून आपल्याला येणं अपेक्षित आहे. आणि सर्व बार्शी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की बाबांनो, आपण लढूया, परंतु आत्महत्या करू नका. कारण जेवढं तुम्ही तुमच्या लेकराबाळाला जीव लावणार आहे तेवढा जीव लावणारा कुणी नेता नाही किंवा कुठला इथं येणारी बघणारी माणसं नाही. तर आम्ही येणार 10 मिनटं, परंतु आयुष्यभर भोग भोगाचे तुमच्या घराला, हा विचार सरासरी करून तुम्हीच काय आपण लढूया या हिशोबातून कुणीही आत्महत्येचं पाऊल उचलू नका, ही सगळ्यांना कळकळीची विनंती.
आणि माझे मालकांनी आत्महत्या करून आज जवळपास 4-5 दिवस झाले, पण अद्याप आम्हाला म्हणजे ज्या ज्यासाठी माझ्या मालकाने आत्महत्या केली ती तर सरकारने नोंद घेतलीच नाही. पण आमची हालचाल काय आहे, आता कसं आहे ती सुद्धा बघायला इथपर्यंत आले नाही. मग इतकं म्हणजे देहत्याग करून सुद्धा आम्हाला न्याय मिळालाच नाही शेवट. मग आता आमच्या मरणाची वाट बघायला का सरकार? काय करायला नेमकं सरकार? कुठं आहे का नुसतं मतदानापुरतं शेतकरी?
मुलाला जरी आत्महत्या तिच्या कर्जासाठी तिने त्याचं कर्ज आहे ती बाहेर करावं, बाकीची मागणी त्याची लेकरं बाळ सुखी करावी एवढीच अपेक्षा. माझं गेलेलं पुन्हा बघायला मिळणार नाही मला. सध्या मला घर बसायला नाही ते तसं ते त्याला बिस्किट पुढे आणली म्हणून त्याचा नंग झाला होता. ते कर्ज पाहिजे त्याने केलं, त्याचं कर्ज बाहेर करा, त्याची लेकरं बाळ निवांत करा. आम्ही आता आम्हाला काय होणार नाही, ते करत होता ते सध्या होणार नाही त्याच्या माघारी आम्हाला आता काय.
हॅलो.
ही जी घटना घडली वाईट.
सकाळी उठलं लवकर, धारा काढल्या, दूध घालायला गेलं, दूध घालून आलं, गाई सोडल्या, पाणी पाजलं आणि मग आई म्हणली मी पण येते बांधू लागायला. नग म्हणलं, आलोच 5 मिनिटात. मग गेलं, गाय बांधल्याच नाही तर तसाच गळफास घेतला. पुन्हा आम्ही गेलो, आई म्हणजे मग आधी गाय दिसल्या, मग आई म्हणलं, मी सांगितलं तांबडी गाय गेली, तर आई आधी गेली पुढं, मग मी तिच्या मागं गेले तर गळफास घेतलेला होता झाडाला.
आलते ना?
कपिल दादा कोरके
हम्म.
कार्यामध्ये आले आहेत. हा, मग ते आमच्या ते आत्महत्या झाली ते.
ठीक आहे, मंत्री आले म्हणलं.
मग तिने त्या कुटुंबाचे त्या मुलीचे 12वीपर्यंतचे हे घेतले शिक्षणाची जिम्मेदारी.
आपल्याकडे सर्कल कोण आहे? आहे का नंबर द्या बरं मला असतो.
मग दादा तुम्हाला बोलणार आहेत, दादांकडे देतो.
त्यांचा प्रस्ताव तयार केला का विचारावं लागेल.
Okay okay okay.
आणि तुमचं पूर्णपणे लक्ष बरं का. एक मुलगा, आता मुलगा तर लहानच आहे, पण आता मुलगी पाचवीला आहे बरं का.
होय. हा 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 हा.
त्या लेकरावर तुमचं पूर्णपणे लक्ष पाहिजे सर. एक रुपया खर्च येऊन देऊ नका बरं कसला सुद्धा. आणि काय खर्च आला की मला मला सांगा तुम्ही.
नाही नाही नाही, 100%, 100%, 100%. तुम्ही काय मी काय वेगळं नाही दादा.
हा, तुमच्या संस्थेतर्फे पण इथं थोडं म्हणजे एक सहकार्याची अपेक्षा आहे.
नाही, मी घेतो जबाबदारी घेतो त्यांची, काय मुलाची काय काळजी करू नका.
हा हा हा, बरं का.
बरं का.
हो हो, okay हो.
Okay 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 दादा.
काय असेल तर मला फोन करा मग. हा, हो हो हो, ओके, हो हो.
हो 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 ओके दादा. हा हा.